स्वराज्याचे तीन छत्रपती शिवराय, शंभूराजे आणि राजाराम महाराज या तीन अलौकिक पुरुषांची वय आपण जर बघितली तर शिवराय पन्नास, शंभूराजे एकतीस आणि राजाराम महाराज तीस एवढीच आहेत. या सर्वांच्या या अल्पवयीन वयात कळते की स्वराज्यातील संकटे व ताण किती असेल. पण शून्यातून स्वराज्य निर्माण करून फंदफितुरीच्या काळात सांभाळायचं ही सोपी गोष्ट नव्हती. आज आपण स्वराज्याचे तिसरे छत्रपती राजाराम महाराज यांचा मृत्यू कसा झाला हे पाहणार आहोत. शिवाय त्यांना शेवट किती भयंकर संकटांचा सामना करावा लागला हेही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. छत्रपती राजाराम महाराज अत्यंत पराक्रमी व मुत्सद्दी होते. स्वराज्य अत्यंतिक संकटात असताना राजाराम महाराजांनी ते सावरले. छत्रपती संभाजी महाराजांनंतर मुघलांना कडवी सजा देऊन स्वराज्याचा गाडा राजाराम महाराजांनी पुढे आखला. छत्रपती शिवाजी महाराजांचे द्वितीय चिरंजीव राजाराम महाराज यांचा जन्म चोवीस फेब्रुवारी सोळाशे सत्तर रोजी झाला. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूमुळे हिंदवी स्वराज्याचा पाया हादरूनच गेला. मोगली फौजा स्वराज्यात घुसून सर्व बाजूंनी आक्रमण करीत होत्या. स्वराज्याचे गडकिल्ले, ठाणे एकामागून एक शत्रूच्या हाती पडत होते. प्रत्यक्ष राजधानी रायगडला औरंगजेबाचा सेनापती जुल्फिकार खानाचा वेढा पडला होता. यावेळी राजाराम महाराजांचे वय अवघे एकोणावीस होते. अशा भयंकर संकटात रायगडावर शंभूराजांची पत्नी येसुबाई आणि स्वराज्यातील प्रमुख अधिकारी यांनी एकत्र येऊन राजाराम महाराजांना मंचकारोहण करून छत्रपती म्हणून घोषित केले. राजाराम महाराजांनी आपल्या सहकाऱ्यांसह गडाबाहेर पडावे, किल्लो किल्ले फिरत राहून शत्रूशी प्रतिकार सुरू ठेवावा आणि त्यातूनही बिकट परिस्थिती उद्भवली तर जीव वाचवण्यासाठी कर्नाटकात जिंजीकडे निघून जावे अशी मसलत येसुबाईंच्या मार्गदर्शनाखाली ठरली. त्यानुसार राजाराम महाराज रायगड सोडून प्रतापगडास आले. प्रतापगडाहून सज्जनगड, सातारा, वसंतगड असे करत पन्हाळ्यास पोहोचले. ते जिथे जिथे गेले तिथे तिथे मोगल फौजांनी त्यांचा पिछा पुरवला. पूर्वनियोजित मसलतीप्रमाणे राजाराम महाराजांनी आपल्या प्रमुख सहकाऱ्यांशी जिंजीकडे जाण्याचा निर्णय निवडला. पन्हाळ्याचा वेढा सुरू असताना राजाराम महाराज आणि त्यांचे सहकारी लिंगायत वाण्याचा वेश परिधान करून गुप्तपणे वेढ्याबाहेर पडले. मानसिक मोरे, निराजी, कृष्णाजी अनंत, निळोश्वर, खंडोबल्लाळ, बाळजी कदम इत्यादी मंडळींसोबत रस्त्यात अनेक संकटे आली. प्रत्येक संकटांचा निकरीने प्रतिकार करत औरंगजेबाच्या तुकड्यांना ठिकठिकाणी यशस्वी लढा देत छत्रपती राजाराम महाराज अखेर कर्नाटकातील जिंजी किल्ल्यावर पोहोचले. स्वतः शिवाजी महाराजांनी जिंजी जिंकून अभेद्य करून ठेवला होता. पुढे महाराष्ट्रात मराठी राजाला संकटकाल प्राप्त झाला तर तेथे त्यास आश्रय घेता यावा अशी त्यांची दृष्टी होती. शिवछत्रपतींनी औरंगजेबाचा धोका जाणला होता. मराठा मंडळींनी कर्नाटकात आणि जिंजीत राजाराम महाराजांचे मोठ्या उत्साहाने स्वागत केल्याने मद्रास किनारपट्टीवरील राजकारणाचे रंग पलटू लागले.
नव्या मराठी राजाने जिंजीत आपली नवी राजधानी निर्माण केली. दरबार सज्ज झाला. मराठ्यांच्या राज्याचे नवे पर्व आरंभ झाले. छत्रपती राजाराम महाराजांनी जिंजीत असताना आपली नवी राजमुद्रा तयार केली. यातून काही कारणास्तव राजाराम महाराजांनी आपली राजमुद्रा बदलली. राजाराम महाराजांनी तिसरी राजमुद्राही केली. त्यावर श्री राजाराम छत्रपती एवढेच लिहिले असून त्याचा आकार चौकोनी होता. राजाराम महाराजांना ताराबाईंपासून शिवाजी तर राजसिंह यांच्यापासून संभाजी असे दोन पुत्र झाले. छत्रपती राजाराम महाराज अत्यंत पराक्रमी व मुत्सद्दी होते. चांगल्या माणसांची त्यांना पारख होती. स्वराज्य अत्यंतिक संकटात असताना छत्रपती राजाराम महाराजांनी ते सावरले. त्या सगळ्या कालखंडात औरंगजेबाने स्वराज्यावर अनेक वेळा चाल केली. अनेक लढाया झाल्या, मात्र औरंगजेबाला या दरम्यान एकही मोठे युद्ध जिंकता आले नाही. छत्रपती राजाराम महाराजांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांच्या फौजांनी मुघलांना निकरीची व कडवी झुंज दिली. जिंजी जिंकून राजाराम महाराजांना पकडण्यासाठी औरंगजेबाने झुल्फिकार खानास धाडले. इसवी सन सोळाशे नव्वद मध्ये खानाने जिंजीस वेढा दिला. तो आठ वर्ष राहिला. त्या काळात रामचंद्र पंडित, शंकराजी नारायण, संताजी व धनाजी या मावळ्यांनी राजाराम महाराजांच्या नेतृत्वाखाली मुघल सैन्याला निकरीची झुंज दिली. संताजी धनाजींनी याच काळात गनिमी काव्याने लढून मुघलांना पुरते हैराण करून सोडले. नाशिक पासून जिंजीपर्यंत मराठ्यांच्या फौजा सर्वत्र संचार करू लागल्या. अखेर इसवी सन सोळाशे सत्त्याण्णव साली झुल्फिकार खानाने जिंजी जिंकली, पण तत्पूर्वीच महाराज किल्ल्यातून निसटले. महाराष्ट्रात येऊन मुघलांविरुद्ध त्यांनी मोठी धामधूम वाजवली. शत्रूच्या प्रदेशावरील स्वारीत असताना त्यांच्या प्रकृतीने घात केला आणि सिंहगडावर वैद्य फाल्गुन नवमी शके सोळाशे एकवीस इसवी सन सतराशे या दिवशी छत्रपती राजाराम महाराज यांचे आकस्मिक निधन झाले.